साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये महिला वर्गास टार्गेट करून सोन्याच्या वस्तूंची, दागिन्यांची लूट करून चोरटे पसार होत आहेत. तोतया तहसीलदार म्हणून दुकानांमधनं भांडे आणि कपडे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी झाल्याचे आणि त्याचप्रमाणे शहरामधील वरच्या गावामधील एका महिलेचे साधूच्या वेशामध्ये आलेल्या व्यक्तीनं एकटीच महिला असल्याचं पाहून तिला सर्व दागिने पूजेसाठी ठेवण्याचं सांगून त्या ठिकाणावरनं पोबारा केल्याची घटना, तसेच वृद्धाचे 3 लाख रुपये हिसकवणे असे काही प्रकार काही दिवसांपूर्वी घडले आहेत. दरम्यान प्रकरणं ताजी असतानाच आता नवीनच 65 वर्ष महिलेच्या हातामधील सोन्याच्या बांगड्या चोरून नेण्यात चोर यशस्वी झाला आहे. याबाबत सोमवार पेठेमधील आचलिया यांच्या किराणा दुकानामधनं वस्तू घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीनं मला मंदिरामध्ये काही पैसे दान करायचे आहेत, मंदिर बंद आहे, तुम्ही एवढे पैसे मंदिरामध्ये द्या, तुमच्याकडे हे पैसे घ्या अशी बतावणी करून यासाठी 1100 रुपये काढून ते सोबत असलेल्या फुलांच्या पिशवीमध्ये ठेवल्याचा भास त्यांना निर्माण केला आणि आचलिया आजी ज्या दुकानामध्ये एकट्याच असताना त्यांना त्या पैशांना आणि फुलांना सोन्याचा दागिना लावण्यास सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या सोन्याच्या बांगड्या त्या फुलांना पैशांना लावल्यानंतर त्यांना पुढील काही समजलंच नाही. नंतर त्या चोरानं त्यामध्ये त्यांच्या बांगड्या हातामधनं काढून ठेवायला सांगितल्या आणि त्या 500 रुपयांच्या नोटेमध्ये ठेवत असल्याचा भास निर्माण केला. परंतु त्या बांगड्या तिथे न ठेवता त्या बांगड्या घेऊनच त्यानं पोबारा केला. 5 ते 10 मिनिटांनंतर त्यांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी इतरत्र पाहिलं असता चोरटे पळून गेले होते. परिसरामधील CCTVचा आधार घेऊन सदर घटनेचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी करतायत. दरम्यान ही गोष्ट बघितली असता नागरिकांनी आणि विशेषतः महिलांनी सोनं दुप्पट करून देतो, पॉलिश करून देतो, देवपूजेसाठी सोनं ठेवा, आम्हाला मंदिरामध्ये दान करायचं आहे, यासाठी आपलं सोनं आमच्या या वस्तूंना लावा अशा प्रकारच्या भूलथापांना बळी न पडता सर्वांनी विशेषतः महिला वर्गानं सजग राहण्याचं आवाहन या माध्यमामधून करण्यात येत आहे. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.